मी प्रभाकर बांगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं काल रोडेवाडी फाटा, गोंदेवाडी लाखनगाव या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आंदोलन केलं. हे आंदोलन राज्य सरकारच्या मंत्री समितीनं शेतकऱ्यांचे ऊस बिलातून पंधरा रुपये कपात करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाला तीव्र विरोध करण्यासाठी हे आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आलं. मुळात साडेबारा रुपये कपात या आधीच शेतकऱ्यांच्या बिलातून होत होती आणि त्यामध्ये अजून पंधरा रुपयाची भर पडली, म्हणजे जवळपास साडेसत्तावीस रुपये कपात करण्याचा निर्णय या ठिकाणी राज्य सरकारकडून घेतला जातो आहे. काही कारखाने भाग विकास निधीच्या नावाखाली, शिक्षण निधीच्या नावाखाली त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कपात करतात. उदाहरणार्थ भीमाशंकर कारखान्याने याही वर्षी भाग विकास निधी आणि शिक्षण निधीच्या नावाखाली पस्तीस रुपये त्या ठिकाणी कपात केलेली आहे. त्याला देखील आम्ही साखर आयुक्तांकडे तक्रार दाखल करून त्या गोष्टीला देखील चॅलेंज केलेलं आहे आणि साखर आयुक्त कार्यालयाकडून या गोष्टीच्या संदर्भामध्ये कारवाईची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि सेर्स अनामत म्हणून कार्यक्षेत्राच्या बाहेरचे शि शिरूर जुन्नरच्या शेतकऱ्यांचे जे वीस वर्षापूर्वी यांनी पैसे घेतलेले आहेत कोट्यावधी रुपये, हे ही एक प्रकारची शेतकऱ्यांची फसवणूक आहे. त्या संदर्भात भीमाशंकर कारखान्याबद्दल आम्ही साखर आयुक्त कार्यालयामध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने अद्यापपर्यंत एफ आर पी पूर्णपणे शेतकऱ्यांना अदा केलेली नाही. त्या संदर्भात देखील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या विरोधामध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी साखर आयुक्त कार्यालयामध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि साखर आयुक्त कार्यालयाकडून या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा शब्द आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये साखर आयुक्त कार्यालयाकडून लेखी विचारणा या दोन्ही कारखान्यांना त्या ठिकाणी झालेली आहे. त्या संदर्भात साखर आयुक्त कार्यालय लवकरच कारवाई करेल अशी अपेक्षा आम्हाला त्या ठिकाणी आहे. मुळात जो काही कपात करण्याचा पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे त्याचा तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि याला कडाडून विरोध केला जाईल. या संदर्भामध्ये या मंत्री समितीच्या निर्णयाच्या प्रतीची होळी करून आम्ही त्याचा निषेध नोंदवलेला आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही वेळ पडली तर मी राजू शेट्टी साहेबांशी देखील बोललेलो आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं याआधी देखील न्यायालयीन लढाया लढून या ठिकाणी वेळप्रसंगी राज्य सरकारला तोंडावर पाडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि याही संदर्भामध्ये आम्ही न्यायालयामध्ये जाऊ वेळप्रसंगी, परंतु शेतकऱ्याच्या कष्टाचे पैसे जर कुणी कापत असेल तर त्याला मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटना कडाडून विरोध करेल आणि वेळप्रसंगी न्यायालयीन लढाई मिळ लढून आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून देऊ. आणि जर सरकारला वाटत असेल की बाधित शेतकऱ्यांना, अतिवृष्टीमुळे बाधित असलेल्या शेतकऱ्यांना मदत करायची, तर या आमदारांनी, मंत्र्यांनी यांचं जे मानधन आहे पाच पाच सहा सहा महिन्याचं मानधन, हे तुम्ही जर तुमच्याकडं दानत असेल, तुमच्याकडं जर खरंच बा चांगली भावना असेल तर तुमचं मानधन या ठिकाणी अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी द्या आणि ती माणुसकी दाखवा. हरामचे पैसे किती दिवस घेता? कारण हे आमच्या जनतेचे पैसे आहेत. जनता टॅक्स भरती, जनता जी एस टी भरती आणि तुम्ही कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या ऊसाच्या बिलातून पैसे कपात करून तिकडं मोठेपणा करायला चाललेत, दुसऱ्याच्या झेंड्यावर तुमचं पंढरपूर करायला चाललेत, हे जमणार नाही. याला स्वाभिमानी शेतकरी संघटना कडाडून विरोध करेल. वेळप्रसंगी न्यायालयात जाऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ. आणि याबाबत मंत्री समितीने घेतलेल्या निर्णयाचा मी पुन्हा एकदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.